नमस्कार, हा शेतीसाठी लाईट आहे. शेतीच्या संरक्षणासाठी जसे की रानडुक्कर, हरिण, रोही, वानर या वन्य प्राण्यापासून आपल्या शेतीचे संरक्षण करण्यासाठी हा लाईट आपल्या शेतामध्ये लावला जातो. हा लाईट कंटिन्युअसली फिरत राहतो. हा लाईट जो आहे तो 12 व्होल्ट याच्यामध्ये बॅटरी आहे. आपण याला मोबाईल चार्जरनं कनेक्ट पण करू शकता. याला दोन मोड आहेत. एक ब्लिंकिंग मोड असतो, म्हणजे कंटिन्युअसली ब्लिंकिंग करत असतो आणि एक मोड आहे तो कंटिन्युअसली लाईट चालू राहतो. जसे की बघा, हे हा ब्लिंकिंग मोड आहे. याच्यामध्ये जो आहे तो लाईट ब्लिंकिंग करत असतो. तर हा लाईट आता ब्लिंकिंग करत आहे. आपल्याकडे या लाईटमध्ये दोन प्रकारचे लाईट आहेत. एक लाईट जो आहे तो कंटिन्युअसली बॅटरीवरती फिरतो आणि एक जो लाईट आहे तो डायरेक्ट करंटवरती चालणारा लाईट आहे. एकदा आपण का बोर्डमध्ये पिन खोसली तर तो रात्रभर कंटिन्युअसली फिरत राहतो. या लाईटाचा उजेड जवळपास 1 किलोमीटर हा उजेड मारतो. या उजेडाला पाहून जसे की रोही आहे, हरिण आहे, तर हे वन्य प्राणी आपल्या शेतात येणार नाहीत. बघा, हा लाईट कंटिन्युअसली फिरत राहतो. याच्यामध्ये चार्जिंगचा पण मोड आहे आणि डायरेक्ट करंटवरचा पण मोड आहे. हा लाईट कुणाला हवा असल्यास आपला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावे. आपल्याला 5 ते 6 दिवसामध्ये डिलिव्हरी भेटून जाईल. हा लाईट एकदा चार्ज केल्यावर 5 तास चालतो, 5 तास कंटिन्यू चालतो. हा एक कंटिन्युअसली मोड. आता लाईट जो आहे तो कंटिन्युअसली लागत आहे आणि कंटिन्युअसली फिरत आहे. दुसरा मोड जो आहे ब्लिंकिंग आहे, तो मचमच ब्लिंकिंग करतो.